राज्यातील एकोणतीस महापालिकांचे निकाल जाहीर झालेत. भाजपने या निवडणुकीमध्ये मोठे यश देखील मिळवले, पण त्यातील एक महानगरपालिकेत मोठी अभूतपूर्व परिस्थिती निर्माण झाली, कारण त्या महापालिकेमध्ये एकाच पक्षातील दोन नेत्यांमध्ये सुरू असलेल्या कुरघोडीमुळे या पक्षाच्या हातात आलेली सत्ता जाते की काय अशी परिस्थिती निर्माण झाली. मी बोलतोय ती महानगरपालिका आहे Chandrapur आणि तो पक्ष आहे काँग्रेस. या पक्षातील एक खासदार आणि एक माजी मंत्र्यामध्ये सुरू असलेल्या कुरघोडीच्या राजकारणामुळे हातातोंडाशी आलेला सत्तेचा घास भाजप हिसकावून घेण्याची शक्यता निर्माण झाली. आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच मुद्द्याची चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी बुद्धभूषण आणि तुम्ही बघताय Cut To Cut. Chandrapur महापालिकेसाठी पार पडलेल्या निवडणुकीचा निकाल समोर आल्यानंतर एकूण सहासष्ट जागांपैकी काँग्रेस पक्षाला सर्वाधिक अठ्ठावीस जागांवर विजय मिळालाय, तर भाजपला तेवीस जागांसह दुसऱ्या क्रमांक आलाय. चंद्रपूर महापालिकेवर सत्ता स्थापन करण्यासाठी चौतीस हा बहुमताचा आकडा पार करणे गरजेचे आहे. त्यामुळे काँग्रेस पक्ष शिवसेना ठाकरे गट आणि इतर पक्षांसोबत मिळून सत्ता स्थापन करू शकतो. मात्र आता चंद्रपूर महापालिकेच्या महापौर पदावरून काँग्रेस खासदार आणि आमदारांमध्ये जुंपल्याचं पाहायला मिळतंय आणि ते खासदार आहेत Pratibha Dhanorkar आणि आमदार आहेत Vijay Wadettiwar. त्यामुळे नगरसेवक सुद्धा दोन गटांमध्ये विभागलेत. त्यात आता बहुमतासाठी आवश्यक असलेल्या चौतीस जागांचे गणित जुळवायचे सोडून हे नेते आपल्या गटाचे नगरसेवक सांभाळण्यात बिझी आहेत. Vijay Wadettiwar यांनी आपल्या चौदा ते पंधरा नगरसेवकांना अज्ञातस्थळी रवाना केले, तर काँग्रेसच्या खासदार Pratibha Dhanorkar यांनी देखील आपल्या बारा ते तेरा समर्थक नगरसेवकांना अज्ञातस्थळी हलवले. सत्तेचे गणित जुळलेले नसताना हे नेते महापौर आपल्या गटाचा व्हावा यासाठी प्रयत्न करतायत. चंद्रपुरात बहुमताचा आकडा चौतीस आहे. काँग्रेस आणि ठाकरे गट एकत्र आले तर चौतीसचा आकडा गाठणं शक्य आहे. दुसरीकडे बहुमतासाठी भाजपला अकरा नगरसेवकांची गरज आहे. काँग्रेस महापौर पदाचं गणित जुळत असतानाच आता भाजप देखील या सत्तेच्या रेसमध्ये आलंय. पण यात ठाकरे गटाच्या शिवसेनेने थेट महापौर पदाची मागणी केल्याने सत्ता स्थापनेचे घोडे इथे चढले. चंद्रपूरमधील परिस्थितीवर बोलताना Vijay Wadettiwar यांनी म्हटलंय की काँग्रेस पक्षाचा नेता म्हणून चंद्रपुरात काँग्रेसची सत्ता स्थापन करणे, तिथे महापौर बसवणे ही आमची प्राथमिकता आहे. त्यासाठी आवश्यक संख्याबळ आम्हाला मिळालंय. अशा परिस्थितीत चंद्रपुरात आता कुणालाही तोडफोड करणे आणि नगरसेवक पळवणे यासाठी स्कोप नाहीये. त्यामुळे कोणी काहीही विधान केलं तरी काँग्रेसचाच महापौर होणार. चंद्रपुरात काँग्रेस निशाव निष्ठावंत अनुभवी नगरसेवकाला महापौर बनवावे अशी आमची भूमिका असल्याचेही त्यांनी म्हटलंय. तर दुसरीकडे खासदार Pratibha Dhanorkar या म्हटले की काँग्रेसने अठ्ठावीस आणि सेनेने तीन उमेदवार विजयी झालेत. सत्तेच्या अगदी जवळ आम्ही पोचलोय. मात्र निकालाच्या दिवशीच काँग्रेस पक्षातील मोठ्या नेत्याने आमच्या विजयी नगरसेवकांना त्यांना त्यांच्या घरातून उचलून नेलं. खरं तर पक्षाने जे नगरसेवक आहेत त्यांना उचलून नेणं आणि वेगवेगळे गट करण्याची गरज नव्हती, पण ही चुकीची पद्धत झाल्याने दोन गटांमध्ये काँग्रेसचं विभाजन झालंय. त्यामुळे मला एवढंच म्हणायचंय की Vijay Wadettiwar यांनी माझ्या मतदारसंघात फार लक्ष घालू नये.
त्यांच्या नेतृत्वाची गरज राज्याला आणि पक्षाला आहे, त्यामुळे त्यांनी राज्यात अधिक लक्ष द्यावं असे म्हणत Vijay Wadettiwar यांना त्यांनी इशारा दिलाय. तर दुसरीकडे या वादाचा फायदा उठवत भाजप सत्ता स्थापन करण्यासाठी सरसावली आहे. सध्या संक्रांतीचे दिवस सुरू आहेत. संक्रांतीच पेच सुटत असतात. चंद्रपुरात संवाद होईल आणि त्यातून हा प्रश्न सुटेल. झालं तर भाजपचा महापौर होईल, नाहीतर आम्ही विरोधात बसू असे बोलताना सुधीर मुनगंटीवार यांनी इतर पक्ष भाजपबरोबर येतील तसं काँग्रेसच्या नगरसेवकांशी चर्चा झाल्याचं सांगून सत्तेत सस्पेन्स वाढवलाय. तसं पाहायला गेलं तर काँग्रेसमधील वादात भाजप आपली संधी शोधत आहे. तो वडगंटीवार आणि धानोरकर वाद काही आताचा नाहीये, त्याला देखील जुनी किनार आहे. पण त्याआधी जाणून घेऊया की Pratibha Dhanorkar नेमक्या कोण आहेत. त्यांनी दोन हजार एकोणवीसच्या विधानसभा निवडणुकीत शिवसेनेच्या संजय देवतळे यांचा पराभव केला होता. प्रतिभा धानोरकरांना त्रेसष्ट हजार आठशे बासष्ट मते मिळाली होती, तर देवतळेंना त्रेपन्न हजार सहाशे पासष्ट मतांत समाधान मानावं लागलं होतं. तर दोन हजार चोवीस साली Pratibha Dhanorkar यांनी भाजपचे दिग्गज नेते सुधीर मुनगंटीवार यांना तब्बल दोन लाख साठ हजार चारशे पाच मतांनी पराभव केला होता. पण आता त्यांना पक्षांतर्गत वादाला तोंड द्यावं लागत आहे. तर दुसरे नेते आहेत Vijay Wadettiwar. मूळचे शिवसैनिक आणि भाजपचे कट्टर विरोधक अशी Vijay Wadettiwar यांची ओळख आहे. वडेट्टीवार यांच्या राजकारणाची सुरुवात विद्यार्थी चळवळीपासून झाली. एकोणीसशे ऐंशी ते एकोणीसशे एक्क्याऐंशी पर्यंत ते एन एस यू आयमध्ये सक्रिय होते. एन एस यू आयमध्ये सक्रिय असतानाच त्यांनी राजकारणात प्रवेश केला. वडेट्टीवार हे मूळचे शिवसैनिक होते. त्यांनी काही काळ शिवसेनेचे गडचिरोली जिल्हाप्रमुख म्हणूनही काम पाहिले. मात्र नारायण राणे यांनी बंड केल्यानंतर राणे समर्थन असलेल्या वडेट्टीवारांनी काँग्रेसची वाट धरली. चोवीस जून दोन हजार एकोणवीस रोजी वडेट्टीवार यांची विधानसभेच्या विरोधी पक्षनेतेपदी निवड करण्यात आली. राज्यात दोन हजार एकोणवीस साली आलेल्या ठाकरे सरकारमध्ये मदत व पुनर्वसन मंत्री म्हणून त्यांची वर्णी लावण्यात आली. अजित पवार यांनी विरोधी पक्षाचा राजीनामा दिल्यानंतर दोन हजार तेवीस साली त्यांनी पुन्हा विरोधी पक्षनेतेपद म्हणून निवड झाली. आता ते ब्रह्मपुरी विधानसभा मतदारसंघातून आमदार म्हणून सलग पाचव्यांदा विजयी झालेत. तर धानोरकर आणि वडेट्टीवार वाद लोकसभा निवडणुकीच्या वेळेसही सुरू होता. पण धानोरकर विजयी झाल्यानंतर हा वाद संपेल असं सर्वांना वाटत होतं. मात्र अंतर्गत धुसफूस सुरू होती. धानोरकर यांचे चंद्रपूरमधील वाढते राजकीय वर्चस्व वडेट्टीवार यांना सुरुवातीपासूनच खटकत आहे. तर त्याआधी मला तिकीट मिळू नये यासाठी काँग्रेसमधील अनेक लोकांनी सुपारी दिली होती असे म्हणत धानोरकर यांनी Vijay Wadettiwar यांच्यावरती टीका केली होती. आता तो वाद चंद्रपूर मनपामधील गटनेता निवडणुकीवर सु-, सुरू झालाय. त्यामुळे चंद्रपूरमधील पक्षांतर्गत संघर्ष शमवण्यासाठी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी पुढाकार घेतलाय. दरम्यान धानोरकर यांनी राजीनाम्याचाही इशारा दिलाय. दरम्यान या सर्व प्रकरणामध्ये काँग्रेस पक्षात उभी फूट पडली आहे. पण हा वाद निवडणुकीच्या काळातही समोर आलाय. उमेदवारी वाटपात खासदार धानोरकर यांनी वडेट्टीवार समर्थकांना डावलल्याचा आरोप झाल्याने काँग्रेसमधील असंतोष चव्हाट्यावर आला होता. हे एकतर्फी निर्णय असून समन्वयाचा अभाव आहे असा आरोपही काही माजी नगरसेवकांनी केला होता. दरम्यान वडेट्टीवार व धानोरकर यांचं भांडण आता थेट दिल्लीपर्यंत पोहोचले.
हा प्रकार काँग्रेस नेते खासदार राहुल गांधी यांच्यापर्यंत पोहोचला असल्याचंही सांगण्यात येत आहे. एकीकडे भाजप आणि इतर पक्ष आक्रमक तयारीत असतानाच काँग्रेसमध्येच असलेली ही फूट आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक निकालांवर थेट परिणाम करू शकते. सध्याच्या परिस्थितीत काँग्रेसकडे चंद्रपूर महापालिकेत सत्ता मिळवण्याची आणि महापौर बसवण्याची वास्तविक संधी आहे. मात्र अंतर्गत मतभेद, अपक्ष उमेदवारांची बंडखोरी आणि नेतृत्वातील समन्वयाचा अभाव यामुळे ही संधी हातातून निसटण्याची शक्यता निर्माण आहे. याविषयी तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.